शरद पवार ठाकरेंकडून महायुती चेकमेट, महाराष्ट्रात अजितदादांचा सुपडा साफ. देशातील लोकसभा निवडणुकीमधील मतदानाचे सर्व टप्पे पार पडलेले असून एक्झिट पोलची आकडेवारी समोर येत आहे. महाराष्ट्रामधील दोन मोठे पक्ष ज्यामधील ajitpawar आणि eknathshinde यांनी बंड करत महायुतीसोबत गेले होते. टी व्ही नाईनच्या पोलस्टारच्या एक्झिट पोलनुसार उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा सुपडा साफ झाल्याचं दिसत आहे. कारण ajitpawar गटाने लढलेल्या पाच जागांपैकी एकही जागा मिळाली नसल्याचं दिसत आहे. तर शिंदे यांना सुद्धा अपेक्षेप्रमाणे कमी यश आलेलं दिसतंय. टी व्ही नाईन पोलस्टारच्या एक्झिट पोलनुसार महायुतीला बावीस आणि मविआला पंचवीस जागा मिळणार असल्याचे एक्झिट पोलमध्ये म्हटलेलं आहे. तर महायुतीमध्ये भाजपला सर्वाधिक अठरा तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला चार, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकही जागा मिळणार नसल्याचं पोलमध्ये म्हटलेलं आहे. तर मविआमध्ये ठाकरे गटाला सर्वाधिक चौदा, काँग्रेस पाच, शरद पवार गटाला सहा जागा मिळणार असल्याचं पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.